raj thackeray. खरं तर कुठलीही निवडणूक येवो, चर्चा असते ती raj ठाकरेंची. 2006ला शिवसेनेतून बाहेर पडत त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि raj thackeray नावाचा झंझावात महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. 2009च्या विधानसभेत मनसेचे 13 आमदार निवडून आले आणि या निकालाने अनेकांना जोरदार धक्के बसले. यानंतर नाशिक महापालिकेत मनसेची सत्ता आली आणि खऱ्या अर्थाने व्हिजन काय असतं, डेव्हलपमेंट काय असते हे raj ठाकरेंनी नाशिकमध्ये दाखवून दिलं. पण राज्याच्या सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या raj ठाकरेंना सत्तेने जोरदार हुलकावणी दिली. 2014 ते आतापर्यंत पक्षाला जोरदार उतरती कळा लागली. सत्ता तर सोडा, साधा विरोधी पक्ष सुद्धा मनसेला बनता आलं नाही. raj ठाकरेंचं व्हिजन, दूरदृष्टी संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत कधी पोहोचलीच नाही. 2014ला भाजपच्या बाजूने बोलणाऱ्या raj ठाकरेंचा सूर 2019 पर्यंत बदलला. 2019ला ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने बोलू लागले. पुन्हा 2019 ते 2024 पर्यंत raj ठाकरेंचा सूर पुन्हा बदलला आणि ते भाजपच्या बाजूने बोलायला लागले. या लोकसभा निवडणुकीत तर raj ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबाच देऊन टाकला. पण या मधल्या काळात raj ठाकरेंचा तो पहिला करारी बाणा, तो जुना ऑरा कुठेतरी हरवला होता. पण काल वरळी येथे मनसेचा राज्यस्तरीय मेळावा पार पडला आणि raj ठाकरेंनी त्यांच्या भाषणात सत्ताधाऱ्यांना खडेबोल सुनावले. कालपर्यंत सत्ताधाऱ्यांवरती एकही शब्द न बोलणाऱ्या raj ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांची EVM वरून पार चिरफाड केली. विधानसभेच्या निकालावरती जे आमदार निवडून आले त्यांनाच विश्वास बसत नाही असं म्हणत त्यांनी विधानसभा निवडणुकीवरती प्रश्नचिन्ह उभं केलं. अजित पवारांचा लोकसभेला एकच खासदार निवडून आला आणि विधानसभेत त्यांचे एवढे आमदार निवडून आलेच कसे? ज्या शरद पवारांचे लोकसभेत 8 खासदार निवडून आले त्यांचे इतके कमी आमदार कसे निवडून आले, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि त्यांच्या कालच्या भाषणातून जुने raj thackeray परत आल्याचं दिसत होतं. तोच जुना बाणा, तोच ऑरा आणि तेच जुने थेट सत्तेला प्रश्न विचारणारे raj thackeray. मध्यंतरीचा काळ असा होता की raj thackeray संपलेत, मनसे संपली असं वाटत होतं. सर्वसामान्य लोकांनाच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांना पण तेच वाटायचं. कारण विचार करा की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलणारे raj thackeray मध्यंतरीच्या काळात त्यांच्याच बाजूने बोलू लागले होते व विरोधी पक्षांना टार्गेट करत होते. त्यामुळे raj thackeray सेटलमेंट करतात, ते सुपारी घेऊन बोलतात. त्यांचं आता काय राहिलंय? पक्षही संपला, पक्षात कोणी दिग्गज पण नाही, राहिली ती फक्त सभांना होणारी गर्दी, तीही मतदान न करणारी, असं त्यांच्याबद्दल बोललं जाऊ लागलं होतं. पण काल वरळ येथील मनसेच्या मेळाव्यातून raj ठाकरेंनी पुन्हा ठाकरे तोप थेट सत्ताधाऱ्यांवरती डागली. त्यांच्यासोबत जवळीक करणारे raj thackeray काल त्यांच्याच विरोधात बोलत होते. खरं तर raj ठाकरेंचं कालचं भाषण हे रोखठोक होतं, आधी असायचं तसंच. त्यांनी कालच्या भाषणातून कार्यकर्त्यांना बळ देण्याचा प्रयत्न केला. पण यावरून एक कळतंय की आता raj thackeray मैदानात उतरलेत. भलेही त्यांचे आमदार नसो, खासदार नसो, पण त्यांच्या एका हाकेवरती धावून जाणारा मनसैनिक त्यांच्याकडे आजही आहे. raj ठाकरेंनी आजपर्यंत अनेक भूमिका बदलल्या, ज्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा खटकल्या. पण त्यांनी घेतलेली कालची भूमिका हे दाखवते की raj thackeray अजून संपले नाहीत. यालाच the end is beginning असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशीच रोखठोक भूमिका raj ठाकरेंनी कायम ठेवली असती तर raj thackeray हे लोकांसमोर एक पर्याय म्हणून नाही तर एक संधी म्हणून आले असते. सत्ताधाऱ्यांची बाजू घेऊन जेव्हा raj thackeray बोलत होते तेव्हा सर्व सत्तेतले लोक त्यांचं तोंड भरून कौतुक करत होते. पण ते जेव्हा कालच्या भाषणात थोडे विरोधात काय बोलले तर भाजपच्या आशिष शेलार, प्रवीण दरेकरांपासून ते राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या सूरज चव्हाण, अमोल मिटकरींपर्यंत सगळेजण त्यांच्यावरती टीका करायला लागले. पण तुमच्या मनामध्ये असं सुरू असेल की हा भाऊ राज ठाकरेंबद्दल एवढं का बोलतोय, यालाच काय राज ठाकरेंचा एवढा पुळका आलाय. खरं तर मी काय राज ठाकरेंचा कार्यकर्ता नाही किंवा मनसेचा पदाधिकारी पण नाही, पण मी आज त्यांच्यावरती व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त मराठी माणूस. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून मराठी माणसावरती मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये अत्याचार केले जात आहेत. आपल्याच महाराष्ट्रात बाहेरून आलेले परप्रांतीय आपल्याच मराठी माणसांवरती दादागिरी करताय. मराठी माणसाला आपल्याच मुंबईमध्ये घरं नाकारताय, नोकरी नाकारताय, दमदाटी करताय, मारहाण करताय. कुठे मराठी माणसाला हिंदीमध्ये बोलायला लावलं जातंय. इतका अन्याय अत्याचार महाराष्ट्रातला हा मराठी माणूस सहन करतोय. पण यावरती आवाज उठवायला कुठलाही सत्तेतला पक्ष येत नाही, येते ती फक्त आणि फक्त मनसे. कुठेही अशा घटना घडल्या की टीव्हीला न्यूज असते, मराठी माणसावरती दादागिरी करणाऱ्याला मनसैनिकांनी दिला चोप. हे फक्त मनसेच करते, भलेही मराठी माणसाने त्यांना मतदान करो अथवा ना करो, मराठी माणसासाठी मनसे नेहमीच धावून येते. मित्रांनो, तुम्हीच विचार करा, तुम्ही एक मराठी माणूस आहे आणि मुंबई पुण्यामध्ये तुमच्यावरती कोणी अन्याय अत्याचार केला, दमदाटी केली, तर तुम्ही हक्काने मदतीसाठी कोणाला आवाज द्याल? याचं उत्तर 100% हेच असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि याचमुळे एकही आमदार एकही खासदार नसताना सुद्धा मनसे आज तळागाळामध्ये टिकून आहे. भलेही त्यांच्या भूमिका बदलल्या असतील, पण मराठी माणसासाठी त्यांच्या हक्कांसाठी उभं राहण्याची त्यांची भूमिका आज सुद्धा तीच आहे. म्हणूनच raj thackeray हे संपले नाहीत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं ekdam ok YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.